वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचतानि स्मरणित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण छत्तीसावे, श्रीमद भगवद्गीतेसंबंधी विचार, पान क्रमांक एकशे एकोणतीस. अर्जुनाने गीतेच्या पहिल्या अध्यायात जेवढे प्रश्न उपस्थित केले आहेत आणि युद्धामुळे अमुक अमुक होईल अशी भीती प्रकट केली होती, त्यापैकी एकाही प्रश्नाचे उत्तर प्रश्नवार घेऊन संबंध भ श्री भगवद भगवद्गीतेत कृष्णाने कुठेच दिलेले आढळत नाही. विचारलेल्या किंवा उपस्थित केलेल्या एकाही प्रश्नाचे सरळ उत्तरे नसताना तो ग्रंथ एवढा जगन्मान्य कसा झाला? शिवाय विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर ज्या ग्रंथात नाहीत त्या ग्रंथास ग्रंथत्व तरी कसे प्राप्त झाले, असा महत्त्वाचा प्रश्न उत्पन्न होतो. याही आधी अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यास अर्जुनच का सिद्ध झाला? इतरांना प्र इतरांना तो प्रश्न उमगला नव्हता काय, किंवा इतरांचा तो सुटलेला होता, इत्यादी प्रश्न निर्माण होतात. कृष्ण अर्जुनाच्या अगदी जवळ असल्याने त्यासच तो विचारणे शक्य होते असे म्हणावे तर महाभारतातील पूर्वीचा संदर्भ पाहता तसेही म्हणता येत नाही. प्रत्यक्ष युधिष्ठिरासही असा मोह झाला असल्याचे वर्णन आहे. प्रत्यक्ष युद्धभूमीवरच अर्जुनाने प्रश्न का विचारावेत? वस्तुतः युद्धाचे जर काही पाप असेलच तर केवळ एक अनुयायी या नात्याने अर्जुनास काही ते लागणारे नव्हते, ते पाप धर्मराजास लागले असते. तेव्हा अर्जुनास एकट्यासच मोह होण्याचे आणि व्यासांनी तरी त्याचा एवढा बडेजाव करण्याचे कारण काय? या सर्व प्रश्नावलीस अनुसरून गीतेतील प्रतिपाद्य विषय काय असावा ह्याबद्दल निरनिराळ्या टीकाकारांनी आपापले विचार मांडले आहेत. कोणी नरनारायणाची जोडी मानून, कोणी भक्त आणि परमेश्वराचे नाते मानून हा विषय समजावण्याचा यत्न केला आहे. तसेच कोणी संप्रदायाच्या आहारी जाऊन एक विशिष्ट सिद्धांत गीतेत सांगितला आहे असा आपला हट्ट चालविला आहे. ज्ञान, भक्ती, योग आणि कर्म यापैकी काय एक निश्चित गीतेत प्रतिपादलेले आहे याबद्दल भांडण आहे आणि ते असताना आहे. पर्यायाने कर्मयोग सांगण्याचा हेतू असावा असे म्हणता येईल, परंतु कर्मयोगच सांगितलाय हे प्रतिपादन करत असता त्या टीकाकारांनी निष्कारण शब्दार्थांची ओढताण आणि आटापिटा केला आहे. कर्मयोग पर्यायाने सांगितला हे सहज सोप्या मार्गाने सिद्ध होण्यासारखे आहे.
वस्तुतः गीतेतील पात्रांचा स्वभाव परिपोष आणि त्यातील विवरणाची बैठकच निराळी आहे. अर्जुनाने जे प्रश्न विचारले आहेत त्याचे सरळ उत्तर भ्रातृधर्माप्रमाणे तुझा वडील भाऊ जे सांगेल तसे तू वागावेस, तुला अधिक विचार करण्याचा अधिकार नाही आणि आवश्यकताही नाही, एवढे सांगितले असते म्हणजे पुरले असते. तसेच राज्यशास्त्राप्रमाणे राजावर उत्तरदायित्व आहे, तुझ्यावर नाही, आणि युद्धशास्त्राप्रमाणे सेनापती जबाबदार आहे असे उत्तर देऊन भागले असते. एवढे सातशे श्लोक सांगण्याचे कारणच नव्हते, तेथेच अर्जुनाचे तोंड बंद झाले असते. परंतु अशी सरळ उत्तरे न देता तर्कवादाच्या सामान्य नियमाप्रमाणे विरुद्ध बाजूला जाऊनच कृष्णाने उत्तर देण्यास आरंभ केला आहे. अर्जुनासच का मोह झाला आणि कृष्णावरच उत्तरे देण्याची, त्याचे समाधान करण्याची जबाबदारी का येऊन पडली, या प्रश्नांचा विचार करता गीतेतील पहिल्या अध्यायाकडे लक्ष जाते. आरंभी शंख वाजविण्याचा जो तपशीलवार अनुक्रम वर्णन केला आहे त्यातच त्याचे मर्म आहे. युद्धभूमीवर उभे राहिल्यावर अर्जुनाची भूमिका एका सामान्य योद्ध्याची होती. तो राजाही नव्हता आणि सेनापतीही नव्हता. फार तर इतर अनेक योद्ध्यांच्या मानाने तो मोठा लढवय्या आणि शूर असा होता, परंतु एकूण त्याचे स्थान द्वितीय श्रेणीतीलच होते. हीच गोष्ट कृष्णाची होती. अर्जुन निदान युद्ध करणारा योद्धा तरी होता, परंतु कृष्ण केवळ सारथी होता. कौरवांकडून भीष्मांनी आपला शंखनाद करून युद्धाचे आव्हान केले असता पांडव पक्षाकडून ते आव्हान स्वीकारण्याचा अधिकार एकतर सेनापती म्हणून धृष्टद्युम्नाचा किंवा राजा म्हणून युधिष्ठिराचा होता. परंतु आलेले हे आव्हान स्वीकारावे किंवा न स्वीकारावे याबद्दल मोह सर्वांनाच पडला होता. वस्तुतः युद्धाचे आव्हान येताना सुद्धा तिकडे दुर्योधनास भीष्माच्या जवळ जाऊन त्यांना प्रवृत्त करावे लागलेले आहे. हीच अवस्था इकडे पांडव सेनेतही होती. अशा संदेहावस्थेत पांडवाकडील धुरी नसता युद्ध घडून आणण्याची प्रबल इच्छा असलेल्या कृष्णाने कोणाची वाट न पाहता पण स्वतःच मुळाच मुळीच अधिकार नसता आपला पांचजन्य नावाचा शंख फुंकला. कृष्णाच्या शंखाचा नाद ऐकताच अर्जुनासही भान राहिले नाही आणि त्याने ताबडतोब देवदत्त नावाचा आपला शंख वाजविला. अर्जुनाच्या शंखाचा ध्वनी ऐकताच नंतर जणू काय आपणात फूट दिसू नये, अर्जुनाने घाईने शंख वाजवण्यात चूक केली आहे असे असले तरी आपण त्यास आता साह्य होणे प्राप्त आहे अशा भावनेनंतर अनुक्रमे भीम, युधिष्ठिर, नकुल आणि सहदेव यांनी आपापले शंख अस्फुरिले. या सर्वांनंतर धृष्टद्युम्नाने आपला शंख वाजविला असा अनुक्रम आहे. गीतेच्या पहिल्या अध्यायात शंख वाजविण्याचे हे जे तपशीलवार वर्णन केलेले आहे त्यात फार अर्थ भरलेला आहे. नाहीतर जसा पांडवांकडील लोकांचा अनुक्रमे शेवटपर्यंत उल्लेख केला तसा आरंभी कौरवांकडील लोकांचाही व्यासांनी केला असता.
शंख वाजवून झाल्यावर मागून जेव्हा त्याने भीमाच्या आणि युधिष्ठिराच्या शंखाचा नाद ऐकला तेव्हा अर्जुनास आपल्या हातून घडलेल्या चुकीची कल्पना आली. आजपर्यंत आपणाकडून कधीही न घडलेला प्रमाद अशा ऐन युद्धाच्या वेळी घडला हे बरे झाले नाही असे त्यास वाटू लागले आणि या सर्वास कारण कृष्णच आहे हेही त्याच्या लक्षात आले. कृष्णाने जर शंख वाजविला नसता तर आपणासही तशी प्रेरणा झाली नसती आणि तशी घाई आपणाकडून घडली नसती याची जाणीव होऊ लागली. कृष्णाच्या नादी लागून ही चूक आपल्या हातून घडलेली ध्यानात येतात त्याला त्याबद्दल पश्चाताप होऊ लागला. सर्व नीतिशास्त्र त्यास आठवले. या सर्व मनात चाललेल्या कोलाहलाने तो आपला स्वधर्मही विसरला. म्हणूनच त्याने कृष्णावर प्रश्नांचा भडीमार केला आणि त्यास भंडावून सोडले. या सर्व पश्चाताप प्रतापाचा अर्जुनावर एवढा परिणाम झाला की त्याच्या अंगास घाम सुटला, हातातून शस्त्रास्त्रे गळून पडली आणि तो दीन झाला. ही त्याची अवस्था घालविण्याचे उत्तरदायित्व तो स्वतःच त्यास कारण असल्याने अर्थातच कृष्णावर येऊन पडले. अर्जुनाने उपस्थित केलेले सर्व प्रश्न संयुक्तिक आणि खरे असल्याने त्या प्रश्नांची उत्तरे सरळपणे देऊन भागणारे नव्हते. तशाने अर्जुनाचे समाधान झाले नसते. ही घटना जर अशी घडली नसती तर कदाचित अर्जुनास मोहही झाला नसता आणि गीता सांगण्याचे प्रयोजनच उरले नसते. कारण याच अर्जुनाने पूर्वी उत्तर गृहग्रहणाच्या वेळेला ह्या आपल्या नात्याच्या मंडळींशी आपणहून युद्ध केलेले महाभारतात वर्णन आहे. त्यावेळीच हे प्रश्न त्याच्यासमोर उभे राहू शकत होते, पण हा प्रश्न तेव्हा त्याच्या मनात शिवला देखील नाही. उलट प्रगट होण्याने येणाऱ्या आपत्तीचे साहस तेव्हा त्याने पत्करले होते. सरळ उत्तर देऊन भागणार नाही म्हणूनच कृष्णाने मुले कुठारा या न्यायाने निराळा मार्ग पत्करून, अरे तू स्वतः मोठा शहाणा आहे असे समजतोस, पण विचार करण्यासाठी जे तत्वज्ञान वापरलेस ते सपशेल चुकीचे असून तू महामूर्ख आहे, हे आरंभीच त्यास बजावले. अशा प्रकारे आपल्या शहाणपणावरच घाला घातलेला पाहून अर्जुनाने अधिक तावातावाने प्रश्न विचारले आहेत. अर्जुनाचा शहाणपणा बाहेर काढावायचा असल्याने एकदमच दुसऱ्याच अध्यायात कृष्णाने सांख्ययोग सांगितलाय. हे तत्वज्ञान ऐकून अर्जुन कर्मच्युत होईल म्हणून लगेच तिसऱ्या अध्यायात कर्माची महती सांगितली आहे. अशाच पद्धतीने प्रश्नोत्तर रूपाने निर्माण झालेल्या अध्यायांच्या संगतीची मीमांसा करता येते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.